मंडळी नमस्कार, news Tapu मध्ये आपलं स्वागत. मंडळी, वंजारी समाजामध्ये संत भगवान बाबांबद्दल नितांत आदर आणि श्रद्धा पाहायला मिळते. याच संत भगवान बाबा ज्या ठिकाणावरून अध्यात्म सांगितलं त्याच भगवान गडावर मंत्री धनंजय मुंडे यांनी नुकतीच भेट देत मुक्कामही केला आणि या मुक्कामामध्ये त्यांनी गडाचे महंत namdev shastri यांच्यासोबत चर्चा केली. आपल्यावर ओढवलेल्या सर्व संकटाची सर्व माहिती मुंडेंनी शास्त्रींना दिली. त्यानंतर नुकतंच namdev shastri यांनी एक पत्रकार परिषद घेत santosh deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर होत असणारे आरोप कसे चुकीचे आहेत याबद्दल सांगितलं. तसंच धनंजय मुंडे यांना आपण व्यक्तिशः ओळखतो, ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे पुतणे आहेत, त्यांच्याकडून अशी चूक होणार नाही, ते खंडणीवर जगणारे नेते नाहीत असं स्पष्टीकरण दिलं. त्यामुळे नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडे यांच्यासाठी थेट राजकीय भूमिका घेतली आहे असं देखील आता म्हटलं जात आहे. नामदेव शास्त्रींकडून धनंजय मुंडे यांना भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे असं तर म्हणायचं नाही ना, असंही आता म्हटलं जात आहे. namdev shastri यांना मानणारा वंजारी समाजात मोठा वर्ग पाहायला मिळतो. भगवान बाबांना मानणारा वर्ग हा namdev shastri यांना आज मानतो. तसंच namdev shastri यांची भूमिका हीच भगवान गडाची भूमिका देखील गृहीत धरल्या जाते. त्यामुळे भगवान गडाचे महंत तथा न्यायाचार्य म्हणून namdev shastri यांनी आज घेतलेली भूमिका आणि या भूमिकेमुळे वंजारी समाजामध्ये देखील त्याचे पडसाद उमटतील असं सांगितलं जात आहे. गेली 53 दिवसांपासून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर मीडिया ट्रायल सुरू असल्याचं आपण पाहतो आहोत. santosh deshmukh खून प्रकरणामुळे तसंच या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असणारा वाल्मिक कराड याचा सहभाग स्पष्ट झाल्यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी मोठ्या प्रमाणात करण्यात येते आहे. महायुतीच्याच तसंच ajit pawar यांच्या राष्ट्रवादीतल्या अनेक नेत्यांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद दिलं जाऊ नये अशीही मागणी जोर धरू लागली आणि झालंही तसंच. धनंजय मुंडे यांना बीडचं पालकमंत्रीपद दिलं गेलं नाही. ajit pawar यांनीच ते पालकमंत्रीपद स्वतःकडे ठेवून घेतलं. भाजप नेते suresh dhas, सामाजिक कार्यकर्त्या anjali damnia यांनी बीड जिल्ह्यामध्ये झालेले अनेक अवैध धंदे आणि भ्रष्टाचाराचे मुद्दे उपस्थित करत धनंजय मुंडे यांच्यावर मोठे आरोपही केले. त्यानंतर ajit pawar तसंच मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यावरही माध्यमातून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी दबाव वाढवण्यात आल्याचं आपण पाहिलं. त्यामुळे याच पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच पालकमंत्री म्हणून ajit pawar यांनी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक नुकतीच घेतली. या बैठकीनंतर मात्र संध्याकाळी धनंजय मुंडे यांनी आश्चर्यकारकरित्या भगवान गडावर भेट देत दर्शन घेतलं आणि मुक्काम केला. तसंच namdev shastri यांच्यासोबत चर्चा केली. त्यामुळे धनंजय मुंडे यांनी अचानकपणे अशी भगवान गडाला भेट देत मुक्काम का केला? कदाचित धनंजय मुंडे आणि ajit pawar आणि उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांनी अभय देणं बंद केलं आहे का? त्यातूनच त्यांनी आता शेवटचा पर्याय म्हणून आपला राजीनामा टाळला जावा, त्यामुळे भगवान गडाचा सहारा घेणं पसंत केलं आहे का, असेही प्रश्न आता मोठ्या प्रमाणात उपस्थित होत आहेत. मात्र नामदेव शास्त्रींच्या या भूमिकेनंतर नामदेव शास्त्रीवर देखील अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते प्रकाश महाजन यांनी namdev shastri यांच्या भूमिकेवर बोलत असताना स्वतःला न्यायाचार्य म्हणवणाऱ्या namdev shastri यांनी pankaja munde यांना ज्यावेळी खऱ्या अर्थानं भगवान गडाची गरज होती, पाठिंब्याची गरज होती, अशा वेळी वेगळी भूमिका घेतली होती. भगवान गडावर दसरा मेळावा घेऊ नये अशी भूमिका त्यावेळी namdev शास्त्रींनी घेतली होती. गडाची दारं देखील त्यावेळी बंद करण्यात आली होती. मात्र त्याचवेळी गडानं जेव्हा पंकजा यांना टाळलं तेव्हा सामान्य लोकांनी पंकजा यांच्या पाठीमागे उभं राहणं पसंत केलं असं महाजन म्हणाले. तसंच न्यायाचार्य म्हणून namdev shastri यांनी pankaja munde आणि Dhananjay Munde यांच्याबद्दल भूमिका घेत असताना स्त्री पुरुष असा भेद केला अशी टीका महाजन यांनी आता केली आहे. गेली अनेक दिवसांपासून Dhananjay Munde यांच्यावर मीडिया ट्रायल का सुरू आहे याचाही विचार Dhananjay Munde यांनी केला पाहिजे असा सल्ला त्यांनी दिला आहे. मंडळी, बीडचे खासदार bajrang sonwane यांनी देखील namdev shastri यांच्या भूमिकेवर प्रतिक्रिया देत असताना Dhananjay Munde यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार न्यायपालिकेचा आहे, इतरांनी त्यामध्ये बोलू नये असं म्हटलं आहे. तसंच Dhananjay Munde यांना भगवान गडाचा सहारा का घ्यावा लागतो आहे, Dhananjay Munde यांचा पक्ष आणि कदाचित त्यांच्या पाठीमागे राहिला नसावा म्हणूनच त्यांनी आता भगवान गडाचा सहारा घ्यायला सुरुवात केली आहे का, असाही सवाल सोनवणे यांनी नुकताच विचारला आहे. मंडळी, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते manoj jarange पाटील यांनीही namdev shastri यांच्या भूमिकेबद्दल आश्चर्य व्यक्त केलं आहे. सरपंच santosh deshmukh यांचा खून झाल्यानंतर दुःख नाही तर आनंद व्यक्त करायला हवा होता का, असा खोचक सवाल त्यांनी विचारलाय. namdev शास्त्रींच्या या भूमिकेमध्ये काहीतरी चुकतं आहे असं जरांगे पाटील नुकतंच म्हणाले. सरपंच santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील या प्रकरणावर आपली प्रतिक्रिया देत असताना एखाद्यानं चापट मारली म्हणून त्याचा खून केला पाहिजे का, खून करणाऱ्यांवर किती गुन्हे दाखल आहेत, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी काय आहे हे महाराजांना माहिती आहे का, असा सवाल केला आहे. भावाचा खून झाल्यानंतर कुटुंबाची मानसिकता काय आहे हे कुणी जाणून घेणार आहे का, असा सवाल त्यांनी विचारला आहे. मंडळी, रिपब्लिकन पक्षाचे नेते सचिन खरात यांनीही namdev shastri यांच्या भूमिकेबद्दल आश्चर्य व्यक्त केलं आहे. namdev shastri यांच्या बोलण्याचे आश्चर्य वाटते आहे असं ते म्हणाले. सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातल्या आरोपींची मानसिकता तपासली पाहिजे अशी namdev शास्त्रींची मागणी आश्चर्यकारक आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. सामाजिक कार्यकर्त्या anjali damnia यांनी देखील namdev shastri यांच्या Dhananjay Munde यांचा पाठिंबा पाहता काही प्रश्न उपस्थित केले आहेत. namdev शास्त्रींना Dhananjay Munde यांची केवळ एकच बाजू माहिती आहे, त्यांना दुसरी बाजू माहिती नाही. Dhananjay Munde यांच्या विरोधातले कागदपत्र आणि पुरावे आपण लवकरच namdev शास्त्रींना पाठवणार आहोत असंही दमानिया यांनी म्हटलं आहे. मंडळी, namdev shastri यांच्या या भूमिकेमुळे मोठ्या प्रमाणात राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया देखील आपल्याला आज पाहायला मिळत आहेत. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.